नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि बा पाटील यांचं नाव देण्यात यावं याविषयीची मागणी अगदी प्रबळपणे अनेक वर्षांपासून सुरू आहे. सरकारनं देखील याची दखल घेऊन राज्य सरकारने विधानसभेत ठराव पारित केला आणि त्यानंतर तो ठराव केंद्राकडे पाठवला. आता विमानसेवा सुरू होत आहे अशी चर्चा आहे आणि या पार्श्वभूमीवर म्हणजे विमानसेवा जर सुरू झाली तर नामकरणाच्या विषयाचं काय, नामकरणाचा मुद्दा कुठेतरी मागे आहे का, अशी देखील शंका येथील जनतेला येत आहे. येत्या चोवीस जून रोजी लोकनेते दि बा पाटील साहेब यांची पुण्यतिथी आहे. याच पार्श्वभूमीवर आणि नामकरणाच्या विषयी आपल्याला आज लोकनेते दि बा पाटील साहेबांचे सुपुत्र अतुल पाटील साहेबांशी संवाद साधायचा आहे. साहेब, स्वागत आहे आपलं प्रभात पर्व न्यूजमध्ये.
नमस्कार.
राज्याने जेव्हा लोकनेते दीपा दि बा पाटील साहेबांचा ठराव घेतला आणि तो केंद्राकडे पाठवला, त्यानंतरच्या नामकरणाच्या विषयीच्या सध्याच्या म्हणजे आतापर्यंत काय घडामोडी झाल्या याविषयी आपल्याकडे काय माहिती आहे?
ही माहिती देत असताना थोडीशी सुरुवातीपासून माहिती देणं आवश्यक मला वाटतं. सर्वात प्रथम हा जो ठराव नामकरणाचा आहे त्याची मागणी माननीय श्री कपिल पाटील साहेबांनी, त्यावेळी ते खासदार होते, लोकसभेत केली होती. त्यानंतर मधल्या काही घडामोडी घडल्या व राज्य शासनाने उद्धव ठाकरे साहेबांनी अगदी जाता जाता एक ठराव, म्हणजे त्यांचं सरकार जेव्हा अल्पमतात गेलं तेव्हा जाता जाता एक ठराव करून दि बा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई विमानतळाला देण्याचा निर्णय घेतला.
अगदी जाता जाता देण्यात बरोबर.
त्यानंतर एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेबांचं सरकार आलं व यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी व फडणवीस साहेबांनी हा आधीचा ठराव रद्द केला, कारण त्यांच्या दृष्टीने तो कदाचित अल्पमतातल्या सरकारचा जर ठराव पाठवला तर कुठे काहीतरी अडचण येऊ शकते असं त्यांना वाटत होतं.
सरकार अल्पमताचा ठराव.
त्यामुळे त्यांनी देखील तो तातडीने एक राज्य शासनाचा ठराव केला की त्यांनी तो दि बा पाटील साहेबांचं नावच नवी मुंबई विमानतळाला कायम केलं व त्यांनी हा नुसता राज्य सरकारमध्ये ठराव न करता विधानसभेत व विधान परिषदेत दोन्ही ठिकाणी हा ठराव मांडून पूर्ण बहु बहुमतानेपेक्षा सर्व मतांनी तो ठराव त्या तिथे दोन्ही सभागृहांमध्ये पास झाला व तो ठराव केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला.
बरोबर.
केंद्र सरकारकडे पाठवलेला ठराव पास झालेला पुढे जाण्याच्या दृष्टीने तत्कालीन नागरी उड्डयन मंत्री सिंधियाजी यांच्याशी आमची भेट झाली होती आणि आता नंतर सरकार बदललं, माननीय मुरलीधर मोहोळ साहेब हे नागरी उड्डयन खात्याचे राज्यमंत्री झाले.
हम्म.
त्यामुळे नक्कीच आपल्या पुण्याचे ते असल्यामुळे आपल्याला एक आणखीन आत्मविश्वास आला की आपला माणूस कोणतरी त्या खात्याचं मंत्रिपद मिळालेलं आहे. व त्या दृष्टीने दिल्लीमध्ये आमच्या आपली जी नामकरण कृती समिती आहे त्याचे दशरथदादा पाटील हे अध्यक्ष आहेत. त्या कृती समितीमार्फत आपण एक मीटिंग मोहोळ साहेबांकडे दिल्लीला आयोजित करण्याची करण्याची विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी ती आयोजित केली. या मीटिंगला कॅबिनेट खात्याचे काबे कॅबिनेट मंत्री श्री नायडू देखील उपस्थित होते, मोहोळ साहेब उपस्थित होते, सचिव लेवलचे सगळे त्यांचे अधिकारी उपस्थित होते व तिथे अत्यंत मोकळ्या मनाने चर्चा झाली होती की ह्या विमानतळाला दि बा पाटील साहेबांच्या नावाव्यतिरिक्त कुठला पर्याय नाही आहे आणि राज्य शासनाचा जो ठराव विधानसभेचा विधान परिषदेचा आला आहे त्यामुळे कुठलीच अडचण देखील नाही आहे. आम्ही लवकरात लवकर हा ठराव कॅबिनेटकडे पाठवू व कॅबिनेटमध्ये मंजुरीसाठी पाठवू. त्याप्रमाणे त्यांनी हा ठराव ऑलरेडी कॅबिनेटकडे पाठवलेला आहे व कॅबिनेटची मंजुरी झाल्यानंतर लवकरात लवकर आपल्या विमानतळाला नाव लागेल असं सांगितलं जातं.
एक गोष्ट अशी की आता घडामोडी सुरू आहेत की विमानसेवा सुरू होते, म्हणजे विमानसेवा सुरू होत असताना कुठेतरी नामकरणाचा विषय मात्र मागे पडलेला आहे का, किंवा सरकारकडनं त्या त्याच्याविषयी शांतता आहे असं म्हणता येऊ शकेल का नेमका?
अलीकडेच मी काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. खात्रीशीर अशा लोकांकडूनच ही माहिती मला मिळालेली आहे. अशा तऱ्हाचा अशा पद्धतीचा थोडासा विचार चाललेला आहे असं मला समजलंय की विमान उड्डाण आधी होईल व त्यानंतर उद्घाटन सोहळा नंतर होईल. पण त्यावेळी मला ही देखील खात्री देण्यात आली की उद्घाटन जेव्हा होईल तेव्हा दि बा पाटील साहेबांचंच फक्त नाव ह्या विमानतळाला लागेल, त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही नाव ह्या विमानतळाला लागणार नाही. परंतु जरी ही गोष्ट खरी असली की नाव दि बा पाटील साहेबांचंच लागत असलं तरी सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री व तत्कालीन उपमुख्यमंत्री हे खारघर येथे देवेंद्र फडणवीस साहेब हे खारघर येथे प्रचार सभेला आलेले असताना त्यांनी प्रचार सभेमध्ये जाहीर आश्वासन दिलं होतं की जे पहिलं विमान उडेल त्या विमानात जी घोषणा होईल ती हीच असेल की दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे. परंतु ह्या गोष्टीला जर आधी विमान उडालं तर पहिल्या विमान उड्डाणाला जो पण मुख्यमंत्र्यांनी जी आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे नाव अनाउन्समेंट कदाचित होणार नाही.
नाव अनाउन्समेंट असेल.
तर त्या दृष्टीने हे थोडंसं म्हणजे चुकीचं होतं असं वाटतं व हे होऊ नये यासाठी मी दोन्ही आमदारांना विनंती केलेली आहे.
बरोबर.
दोन्ही आमदार माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर उद्धव सॉरी देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर चर्चा करणार आहेत व त्या दृष्टीने उद्घाटनाच्या वेळी आधीच, म्हणजे पहिल्या विमान उड्डाणाच्या आधीच त्या नाव लागण्याचे प्रयत्न करण्यासाठी ते स्वतः मुख्यमंत्र्यांना विनंती करून केंद्र शासनाकडनं तो ठराव लवकरात लवकर पारित करून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. ह्याच निमित्ताने एक अलीकडेच चार पाच दिवसापूर्वीच मी ह्या खात्याचे जे मंत्री आहेत, विमान उड्डाण खात्याचे जे मंत्री, नागरी उड्डयन खात्याचे मंत्री श्री मुरलीधर मोहोळ साहेबांची पुणे येथे भेट घेतली होती. केवळ ह्या एकाच कामासाठी मी त्यांची भेट घेतली होती व त्यांनी सुद्धा माझ्याशी अतिशय मनमोकळेपणाने ह्या विषयावर चर्चा केली. त्यांच्या डोक्यामध्ये आपल्या राज्यातली चार नावं जी विमानतळाची द्यायची आहेत, एक संत तुकाराम महाराजांचं नाव जगद्गुरू पुण्याच्या विमानतळाला, संभाजीनगरला संभाजीनगर विमानतळ आणि कोल्हापूरला राजाराम महाराजांचं नाव आणि नवी मुंबईच्या विमानतळाला लोकनेते दि बा पाटील साहेबांचं नाव.
पुण्याच्या राजाराम महाराजांचं नाव, साहेबांचं नाव
यामध्ये त्यांना कुठलीही आशंका नाहीये की शंका नाहीये की असं काय होईल म्हणून, म्हणजे वेगळं ह्याच्या व्यतिरिक्त कुठलं नाही, फक्त हे चार नाव एकत्र देण्याच्या दृष्टीने त्यांचा विचार विनिमय चाललेला आहे. मी त्यांना विनंती केली, साहेब चोवीस जून रोजी दि बा पाटील साहेबांची पुण्यतिथी आहे व लोकांच्या मध्ये आता उद्घाटनाची वेळ आणि नाग उडा उड्डाणाची वेळ जवळ आल्यामुळे अजून नाव लागत नाही ह्या थोड्याशा शंका कुशंका यायला लाग यायला लागलेल्या आहेत. तर त्या दृष्टीने इतर चौघांचं होण्याच्या पेक्षा नवी मुंबई विमानतळाचा विचार वेगळ्या पद्धतीने व्हावा व पहिल्या उड्डाणाच्या वेळी हे नाव, उड्डाणापूर्वीच हे नाव जाहीर व्हावं, असं माझं एक आपल्याकडे नम्र विनंती मागणी आहे.
मागणी आहे.
तर त्याच्यावर त्यांनी कुठल्याही पद्धतीचा विचार न करता मला सांगितलं, अतुलजी तुम्ही हे बोलताय एकदम योग्य बोलताय. मी या दृष्टीने दोन चार दिवसातच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेईन व त्यांच्याबरोबर ही चर्चा करून उड्डाणापूर्वीच नाव लागण्याची प्रक्रिया कशी करता येईल, काय करता येईल याची चर्चा मी त्यांच्याबरोबर करतो, जेणेकरून ही चर्चा पुढे मुख्यमंत्री आपल्या केंद्राशी करतील. त्यामुळे मी त्या बाबतीत फार पॉझिटिव्ह आहे. फक्त एकच इच्छा तरी देखील वाटते की उड्डाणाच्या पूर्वीच हे नाव लागावं.
नाही, दुसरी म्हणजे मला एक गोष्ट विचारायची आहे की एकतर चर्चा सुरू आहे, कारण काय झालेलं आहे की आता विमानतळाचं जवळपास काम पूर्ण होत आहे आणि त्या दृष्टीने मुख्यमंत्र्यांनी म्हणजे घोषणा देखील केली होती की डिसेंबरमध्ये पहिलं विमान उडेल. आता त्याला उशीर झाला आणि आता जवळपास कदाचित पुढच्या महिन्यामध्ये ते उडेल देखील असं देखील बोललं जात आहे. आणि त्यावेळेला जर विमानतळाचं नामकरण न करता म्हणजे लोकनेते दि बा पाटलांचं नाव न देता जर विमान उडलं तर निश्चितच जनतेच्या भावना या ठिकाणी तीव्र होतील, असंतोष त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल, असं नाही का आपल्याला वाटत?
असंतोष होऊ शकतो, कारण काय शेवटी जे जाहीर झालेलं आहे त्या पद्धतीने स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं, जाहीर सभेत जाहीर केलं होतं, पन्नास हजार पन्नास साठ सत्तर हजार लोक त्या जाहीर सभेला होते, एवढ्या लोकांसमोर त्यांनी जाहीर केलं होतं की पहिल्या उड्डाणाच्या वेळी नाव हे दि बा पाटील साहेबांचं तेथे घेतलं जाईल. परंतु तसं जर झालं नाही तर नक्कीच लोकांच्या मनात चलबिचल होणार, असंतोष होणार व ते होऊ नये याच्यासाठीच आमचे प्रयत्न चाललेले. असंतोष तर नक्कीच होईल आणि त्याच्यातनं मग काहीतरी आंदोलन किंवा काहीतरी अशा घटना होण्याची पण घटना म्हणजे अशा काही त्याच्या विरुद्ध लोकांच्या भावना तीव्र होण्याची शक्यता आहे व ते होऊ नये हाच माझा मुख्यत्वे प्रयत्न आहे.
लोकांच्या भावना तीव्र होऊ शकतात.
मी केवळ फक्त जे मुरलीधर मोहोळ साहेबांचा जो विषय सांगितला, मी केवळ ह्या विषयावरच त्यांच्याशी चर्चा केली. जरी नाव शंभर टक्के तुम्ही देणार असलात तरी उड्डाणापूर्वी ते व्हावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि भावना होऊ नये असं मला जर होऊ नये असं सरकारला देखील वाटत असेल तर माझी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण लवकरात लवकर या नामकरणाबाबत निर्णय जाहीर करावा.
नाही, एकतर काय झालं आता तुमच्यावर शिक्का पडलेला आहे थोडासा की तुम्ही आता भारतीय जनता पार्टीचे आहात म्हणून, बरोबर ना, असं आहे. आणि अशा वेळेला जर नाव न देताच जर विमानसेवा सुरू झाली तर मात्र नेमकं कुणी काय केलं पाहिजे, तर तुम्ही काय कराल, काय कराल नेमकं?
अशा पद्धतीने होऊ नये ही माझी खात्री आहे, परंतु खात्री आहे, पण तरी देखील जी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के खात्री आहे की हे नाही होणार, परंतु शेवटचा जो उरलेला काहीतरी पॉईंट not not one जो पर्सेंट आहे त्या पद्धतीने जर काही झालं तर मात्र लोकांच्या भावनांना आवर घालणं मला तरी म्हणजे मी लोकांना आवर घालू शकणार नाही, कारण लोकांच्या भावना ह्या लोकांच्या भावना ठरेल.
होणार नाही म्हणजे होणार नाही तुम्हाला खात्री आहे? झालं ते करायचं
तिथे वैयक्तिक कोणी तिथे कोणी पक्ष कोण बघणार नाही, कुठली संघटना कोण बघणार नाही, तिथे लोक दि बा पाटील साहेबांच्या समर्थनासाठी कदाचित रस्त्यावर उतरू शकतील. आणि हे होऊ नये हाच माझा प्रयत्न आहे. माझा मुख्यत्वे प्रयत्न जो मुरलीधर मोहोळ साहेबांची मिटिंग घेणं किंवा गणेश नाईक साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांची मिटिंग मागणं, हे जे आमचे सगळे प्रयत्न चालू आहेत त्याकरताच आहेत की कुठल्याही प्रकारचे लोकांना आपल्याला पुन्हा रस्त्यावर उतरून द्यायचं नाही, लोकांच्या भावनांना कुठेही ठेस लागेल, ठोस लागेल असं करायचं नाहीये. पण त्या दृष्टीनेच मी मुख्यत्वे हा सगळा प्रयत्न करत आहे. आपले जे आमदार प्रशांत ठाकूर साहेब आहेत, आमदार महेश बालदी साहेब आहेत, स्वतः रामशेठ ठाकूर साहेब यांचा देखील हाच पद प्रयत्न चाललेला आहे. आणि हे करत असताना त्यांच्या देखील मुख्यमंत्र्यांबरोबर लवकरात लवकर ते बोलणं करणार आहेत. माझं आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी आमदार प्रशांत ठाकूर साहेबांबरोबर बोलणं झालं, महेश बालदी साहेबांबरोबर बोलणं झालं, रामशेठ ठाकूर साहेबांबरोबर माझं नेहमीच बोलणं होत असतं. तर स्वतः प्रशांत ठाकूर साहेब आणि महेश बालदी साहेब हे सुद्धा मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन उड्डाणापूर्वीच नाव लागण्याचा प्रयत्न करणार आहेत. ह्या सर्व प्रक्रियेत विधान परिषद सदस्य माननीय आमदार विक्रांत पाटील साहेब यांचा देखील एक प्रकारे सहभाग कायम असतो व ते देखील या बाबतीतला जो त्यांच्या परीने प्रयत्न करून माननीय मुख्यमंत्री व जे भाजपची कार्यकारिणी आहे त्याच्याकडे सातत्याने मागणी करत असतात आणि यापुढेही ते करणार आहेत की दि बा पाटील साहेबांचं नाव लवकरात लवकर विमानतळाला लागावं म्हणून.
तर आता चोवीस जून रोजी पुण्यतिथी या ठिकाणी साजरी होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर म्हणजे काय कार्यक्रमाचं काय आयोजन केलेलं आहे का, किंवा इतर संस्था ज्या असतील आपल्या म्हणजे कृती समिती असेल त्यांच्यामार्फत किंवा अन्य ज्या कृती समितीशी संलग्न नसतील अशा देखील काही संस्था आहेत त्यांचे काही कार्यक्रम आहेत का, याविषयी काही माहिती आहे का?
नवी मुंबईतील संघटना जी आहे त्याचं नाव आता नक्की नाही आठवत, निलेश पाटील त्याचे अध्यक्ष आहेत.
ओके ओके
त्या संघटनेमार्फत एक कार आणि बाईक रॅली मोठ्या प्रमाणात नवी मुंबईतनं काढायचा त्यांचा विचार आहे. ती बाईक आणि कार रॅली ही नक्कीच विरोधासाठी नसणार आहे, परंतु लक्ष वेधण्यासाठी नक्कीच असेल ती.
समर्थनासाठी
सरकारचं लक्ष वेधण्या की आम्ही झोपलेले नाही आहोत, आम्ही अजून जागृत आहोत आणि आमच्या नेत्याचं नाव लवकरात लवकर लागलं पाहिजे याच्यासाठी ती बाईक रॅली असणार आहे. त्या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने लोक सामील होतील असं इच्छा आहे. आपले जे काही कार्यकर्ते इकडचे आहेत ते आपल्या भागातले रुपेश धुमाळ म्हणून एक कार्यकर्ते जे भाजपचे आहेत, परंतु ते सर्व पक्षीय सुद्धा काम करत असतात. हे करत असताना त्यांनी सुद्धा सांगितलं आपण जो नवी मुंबईचा एंट्री पॉईंट आहे तिथे आपल्या इकडून सुद्धा काही लोक आपली त्याला सामील होतील आणि हे सामील होत असताना ही बाईक रॅली भव्य दिव्य स्वरूपात होईल आणि आपण सरकारचं लक्ष वेधणार आहोत त्याच्यामध्ये.
भूषण पाटील, कॉम्रेड भूषण पाटील आहेत ना, ते देखील उपोषणाला बसणार आहेत असं मी ऐकून आहे. म्हणजे आता अर्थातच म्हणजे जर झालं तर ते तुमच्या विरोधातच असेल असं बोलायला लागेल.
अशी आता नाही म्हटलं तरी मी भाजपचा कार्यकर्ता आहे. मागच्या इलेक् दोन्ही इलेक्शन लोकसभा विधानसभा इलेक्शनच्या वेळी मी भाजपाच्या प्रचारात सक्रिय होतो, त्यामुळे भाजप कार्यकर्ता नक्कीच आहे. त्यामुळे हे आंदोलन नक्की उपोषण झालं ते नक्कीच सरकार विरोधी असणार आहे, भाजप विरोधी असणार आहे.
जर उपोषण झालं
मी त्यांना विनंती करण्याचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही उपोषण करू नका. मी त्यांना मोहोळ साहेबांचा रेफरन्स सुद्धा देणार की असं असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, परंतु त्यांना उपोषण करण्यासाठी मी रोखू शकत नाही, त्यांचं ते आहे.
त्यांचं ते स्वातंत्र्य आहे,
आणि मला माहित नाही ते त्यांचे वैयक्तिक ते उपोषण करणार आहेत की आमची जी कृती समितीच्या मार्फत ते उपोषण करणार आहेत.
कारण कृती समितीचे ते सदस्य पण आहेत.
तसं का ते सद सदस्यापेक्षा ते दुसरी काय ते म्हणजे पदाधिकारी आहेत, ते नुसते सदस्य नाही आहेत, पदाधिकारी आहेत.
बरोबर
तर त्यामुळे त्यांनी जर उपोषण केलं त्यांचा हेतू साफ आहे, त्यांचा हेतू नाव लागावं हाच आहे.
बरोबर हाच आहे.
म्हणजे त्याच्यात काय म्हणजे विरोधी किंवा काय असं आहे की त्यांना मी विरोध करीन असं काहीच नाही आहे त्याच्यात. म्हणजे तो जो हेतू त्यांचा आहे तो संपूर्ण नामकरणाच्या दृष्टीनेच आहे. परंतु जर अशा पद्धतीने मोहोळ साहेबांनी किंवा राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने आम्हाला जर काय आश्वासित जरी नक्की केलं, नक्कीच आश्वासित केलं पाहिजे, तर आम्ही आपल्या भूषण पाटील साहेबांना मी विनंती करेन की तुम्ही उपोषण करू नये, पण तत्पूर्वी मी सुद्धा नक्कीच सांगतो की आम्हाला नक्की काहीतरी आश्वासन, ठोस आश्वासन मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे. बरं, आता अजून एक शेवटचा प्रश्न की एकतर विमानतळाची कामं सुरू आहेत आणि त्या ठिकाणी भरती देखील सुरू आहे, नोकर भरती सुरू आहे आणि त्या नोकर भरतीमध्ये अजून देखील कुठेतरी ट्रान्सपरन्सी नाही अशी थोडीशी चर्चा आहे. ही वस्तुस्थिती आहे का? स्थानिकांची भरती केली पाहिजे अशी आग्रही मागणी आहे. तिथे भरती प्रक्रिया सुरू आहे का आणि असेल तर मग स्थानिकांना आहे का?
आता त्या बाबतीत मी सुद्धा त्याच्यामध्ये थोडासा त्याचा माझा सुद्धा भाग या सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये आहे. मी तुम्हाला एक गोष्ट अगदी खात्रीलायकरित्या सांगतो की ही जी तुम्ही म्हणता कुरबुर चालू आहे किंवा हे चालू आहे, ही स्थानिकांची कुरबुर नाही आहे, ही करवली जाते आणि बाहेरची लोक, म्हणजे त्यात काही चूक आहे असं म्हणत नाही मी, बाहेरच्या लोकांना पण वाटतं की इकडच्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना सुद्धा या नोकर भरतीमध्ये सामावलं गेलं पाहिजे, ह्यात चूक काहीच नाही.
ही केली करवली जाते,
परंतु स्थानिक जी भूमिपुत्र आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो, आत्ता मी तेवढ्यापुरतंच बोलतो की शंभर टक्के भरती नोकर नोकर भरती ही भूमिपुत्र व स्थानिकांचीच होणार आहे, प्रकल्पग्रस्तांचीच होणार आहे.
त्यांना प्राधान्य दिलं.
त्यासाठी ही जी भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त जी समिती आहे त्याचे नंद नंदराज मुंगाजी हे अध्यक्ष आहेत, त्या समितीमार्फत तसेच आमदार श्री प्रशांत ठाकूर साहेब, आमदार श्री महेश बालदी साहेब यांच्या संयुक्तपणे प्रयत्न चालू आहेत व लवकरात लवकर जी भरती प्रक्रिया आहे, सुमारे साडेसातशे ते आठशे अर्ज ऑलरेडी प्रकल्पग्रस्त लोकांचे आलेले आहेत व त्यांना ट्रेनिंग देण्याची प्रक्रिया करण्यासाठी रामशेठ ठाकूर साहेबांची जी शाळा आहे, उलवे येथे शाळा आहे, रामशेठ ठाकूर साहेबांच्या नावाची जी शाळा आहे, तिथे ऑलरेडी ट्रेनिंगची जी मशिनरी असते ती ऑलरेडी आलेली सुद्धा आहे. परंतु विमानाच्या उद्घाटनाच्या तारखा पुढे गेल्यामुळे त्या प्रक्रियेला थोडासा उशीर होत आहे. परंतु जी भरती आहे त्यामध्ये कुठलाही म्हणजे आमच्याकडनं एक आश्वासित असं करण्याचा माझा प्रयत्न आहे की कुठलाही तरुण ज्याला खरोखर काम करायचे, खरोखर काम करायची इच्छा आहे, हा इथे नोकरी मिळाल्याशिवाय राहणार नाही या प्रकल्पामध्ये.
बरोबर.
कारण भरती एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता तर फक्त एक फेज चालू होतोय, असे चार फेज चालू व्हायचे आहेत आणि त्याकरता आपण नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहोत. बोलणी ऑलरेडी चालू आहेत, बोलणी झालेली आहेत आणि भरती ही आपल्या स्थानिकांमधनच होत आहे आणि तिथे कोणालाही डावललं जात नाही आणि पक्षीय थोडंसं बघितलं जातं असा आरोप केला जातो.
स्थानिक.
माझा आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन आहे की असं जर पक्षीय कारणामुळे कोणाला डावललं गेलं असेल तर त्यांनी मला नक्कीच संपर्क करावा. मी त्यांना नक्कीच माझ्या दृष्टीने काही बहुत थोडी बहुत जी मदत आहे ती नक्कीच करीन त्यावेळी त्यांना.
बरं, आता म्हणजे अगदी अगदी शेवटच करायचं आहे आता. एकतर हा लढा सर्वात जास्त जर मला वाटतं दाखवला असेल तर प्रभात पर्वने दाखवलेला आहे, नामकरणाचा लढा अगदी सुरुवातीपासून. आता पुन्हा एकदा याविषयी अगदी पुण्यतिथी आल्या कारणाने म्हणा किंवा विमानसेवा सुरू होत आहे म्हणा, त्याची चर्चा चालू झालेली आहे. लोकांमध्ये जो संभ्रम आहे तो सगळा पाहिल्यानंतर आता तुम्ही लोकनेते दि बा पाटील साहेबांचे सुपुत्र तसेच या कृती समितीचे एक सदस्य म्हणून लोकांना काय आवाहन कराल?
लोकांना मी आवाहन करीन की जी बाईक रॅली निघणार आहे ती काही कोणाच्या विरुद्ध नसणार आहे. बाईक आणि कार रॅली आहे. जरुरी नाही की सगळ्यांकडे बाईक असेल, कार असेल. ज्यांच्याकडे बाईक नाही, कार नाही, त्यांनी जे रॅलीचा समारोप जिथे होणार आहे त्या ठिकाणी यावं व आपलं जे नामकरण लवकर होण्याच्या दृष्टीने जो आपला प्रयत्न आहे त्याला तुम्ही पाठिंबा पाठिंबा दर्शवा, जेणेकरून आपली भावना ही सरकारपर्यंत पोहोचेल. आणि आपलं चोवीस तारखेला आता फार दिवस, दहा बारा दिवसच उरलेले आहेत, तर आपली ही जी भावना आहे ती सरकारपर्यंत पोहोचेल व सरकारला त्याच्यातनं थोडंसं म्हणजे लवकर करण्याच्या, होणार तर आहेत परंतु लवकर होण्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्न करेल असं वाटतं मला.
तर एक म्हणजे या मुलाखतीचा किंवा या संवादाचा समारोप करताना एक गोष्ट जाणवते की अतुल पाटील साहेबांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी सरकारचं म्हणा किंवा सर्व स्थानिक प्रकल्पग्रस्त नेते असतील त्यांचा म्हणा किंवा ही कृती समिती आहे, सगळ्यांचा या बाबतीत पाठपुरावा सुरू आहे आणि तो अतिशय प्रामाणिक पाठपुरावा सुरू आहे. असं असलं तरी येत्या काळात जी विमान सेवा सुरू होणार आहे त्या अनुषंगाने कुठेतरी लोकांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आहे. असं असलं तरी त्यांना पूर्ण विश्वास आहे की नामकरण होईल आणि त्यानंतर विमानसेवा सुरू होईल. परंतु एक गोष्ट म्हणजे सरकारनं जी केली पाहिजे, जे त्यांच्या बोलण्यातनं जाणवते की जर नामकरण म्हणजे करायचं आहेच, पण विमानसेवा सुरू झाली त्यापूर्वी त्याची घोषणा तरी झाली पाहिजे. म्हणजे अधिकृत उद्घाटन कदाचित म्हणजे उशिरा होईल असं जरी असलं तरी सरकारने एखादं म्हणजे जाहीरनामा म्हणूया आपण किंवा जी आर म्हणा, त्या अधिकृत या ठिकाणी म्हणजे केंद्राकडनं घोषणा होईल व्हायला पाहिजे की बाबा लोकनेते दि बा पाटील साहेब यांचं नाव त्या विमानतळाला देण्यात येणार आहे.
अधिकृत सूचना.
आणि अशा वेळेला कदाचित जर विमानसेवा सुरू झाली तर लोक त्याच्याकडे वेगळ्या भावनेने पाहणार नाही. परंतु जर विमानसेवा सुरू झाली आणि नामकरण मात्र झाले नाही तर मात्र या ठिकाणी इथल्या जनतेचा असंतोष निर्माण होईल आणि त्याची निर्मिती मग पुन्हा एकदा आंदोलनात होईल किंवा कुठल्यामध्ये कशामध्ये होईल हे मात्र यावेळी सांगता येणार नाही. तर ही चर्चा आपण ऐकलेली आहे, तुम्हाला या सगळ्या चर्चेचा जो अर्थ आहे तो कळलेलाच आहे. तुम्हाला काय वाटतं त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.